वहाँ के गाता हूँ, हे प्रीत जहाँ की रीत सदा मैं गीत वहाँ के गाता हूँ. भारत का रहने वाला हूँ, भारत की बात सुनाता हूँ. भारत का रहने वाला हूँ, भारत की बात सुनाता हूँ. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी शिवरायांना घडवलं, त्यांना वाढवलं, त्यांना स्वराज्य निर्माण करण्याची प्रेरणा दिली, अशा राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, निधड्या छातीनं शत्रूशी झुंज देणारे छत्रपती संभाजी महाराज व ज्यांनी लिहिलेल्या संविधानावर आजही भारताची व्यवस्था चालते असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या सर्व थोरांना आज मी प्रथम वंदन करतो. आज पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, आज आपल्या भारत देशाचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन. या निमित्ताने आज मी आपणासमोर उभा आहे. प्रथम मी आपणा सर्वांना या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो व या आपल्या स्वतंत्र भारताच्या समस्त नागरिकांना वंदन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करतो. उस खून क्या का उस खून क्या क्या मतलब जो उजाल के काम नहीं, उस खून का क्या मतलब जो उजाल के काम नहीं, उस खून का क्या मतलब जो आ सके देश के काम नहीं, उस खून का क्या मतलब जो आ सके देश के काम नहीं. उस खून की असली कीमत उसी दिन लोगों ने पहचानी थी, उस खून की असली कीमत उसी दिन लोगों ने पहचानी थी, जब सुभाष ने बर्मा में जाकर मांगी उनसे कुर्बानी थी, जब सुभाष ने बर्मा में जाकर मांगी उसने कुर्बानी थी. उसी दिन तारों ने देख लिया एक हिंदुस्तानी विश्वास नया, उसी दिन तारों ने देख लिया एक हिंदुस्तानी विश्वास नया, जब इसी खून से लिख दिया भारत देश ने एक इतिहास नया, जब इसी खून से लिख दिया भारत देश ने एक इतिहास नया. मित्र हो, जर खऱ्या रीतीनं आपल्याला स्वातंत्र्य अनुभवायचं असेल तर आपल्याला देशसेवेकडे प्रामुख्याने लक्ष द्यावं लागेल. मग तुम्ही म्हणाल देशसेवा म्हणजे काय? तर जास्त दूरचं उदाहरण न घेता आपल्या जवळचं, आपल्या परिचयाचं, आपल्या रोजच्या दिनक्रमातलं उदाहरण देतो. मित्र हो, देशसेवा म्हणजे जेव्हा आपल्या शाळेचे ज्येष्ठ शिक्षक, आपल्या शाळेचे पर्यवेक्षक गोसावी सर हिंदीच्या तासाला पस्तीस मिनिटांचं लेक्चर चालू असतं, तरी दुसऱ्या तासाचे शिक्षक बाहेरून उभे असतात, पण ते मुद्दा पूर्ण केल्याशिवाय बाहेर जात नाहीत. ही म्हणजे देशसेवा आहे. जेव्हा जेव्हा आपल्या शाळेचे मुख्याध्यापक दहावीच्या वर्गावर इंग्रजी विषय शिकवत असताना भविष्याविषयीचे प्रशिक्षण देत असतात, ही म्हणजे देशसेवा आहे. जेव्हा शाळेतील सर्व शिक्षक जेव्हा शाळेतील सर्व शिक्षक पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांबरोबर आठवीच्या शिक्षणाबरोबर स्कॉलरशिप या परीक्षेचं ओझं विद्यार्थ्यांबरोबर झेलत असतात, ही म्हणजे खरी देशसेवा आहे.
जिथं रजिया सुलतान दिल्लीच्या तख्तावर बसली, जिथं झाशीच्या राणीनं घोड्यावर बसून तलवार चालवली आणि जिथं मदर तेरेसा अख्ख्या देशाची आई झाली, अशा या आपल्या भारत देशाचा आज स्वातंत्र्य दिन. आपण स्वातंत्र्य स्वातंत्र्य म्हणतोय खरं, पण स्वातंत्र्य म्हणजे नक्की काय? स्वातंत्र्य म्हणजे स्वतःचं तंत्र, स्वतः निर्माण केलेली अवस्था व स्वतःची पद्धत. स्वातंत्र्य ही एक संकल्पना आहे ज्याचा उगम मराठी भाषिक सात्विक विचारात आहे. मला खूप वेळा प्रश्न पडतो, छत्रपती शिवरायांच्या काळात व्यापार करणारा हाच मराठी माणूस काय? छत्रपती शिवरायांच्या काळात सह्याद्रीच्या छाताडावर अचंबित करणारे गडकोट बांधणारा हाच मराठी माणूस काय? इंग्रजांनी ज्यांचं जहाज विकत घ्यावं त्या जहाजाची निर्मिती करणारा हाच मराठी माणूस काय? मी सतत एक गोष्ट ऐकले, ती आज आपल्यासमोर मांडतो. एका नदीकाठी एक साधी साधू राहत होता. त्या साधूकडे एक दिवशी एक गृहस्थ आला. रात्री जेवला, झोपी गेला, पण सकाळी एका पोपटाच्या आवाजाने तो उठला. तो गृहस्थ बाहेर आला, त्याने बघितलं तर पिंजऱ्यातला पोपट एकच वाक्य बोलत होता, स्वातंत्र्य, स्वातंत्र्य, स्वातंत्र्य. त्याला काय कळेनाच. अहो, जो साधू मुक्त जगतो, स्वतः स्वातंत्र्य उपभोगतो, त्याने या पोपटाला पारतंत्र्यात का ठेवलं असेल? त्याच्या डोक्यात विचार आला, आपणच या पोपटाला बाहेर काढायला हवं. त्या पोपटाला बाहेर काढायला म्हणून त्या गृहस्थाने पिंजऱ्यात हात घातला तर त्या पोपटाने त्याच्या हाताचा कडकडत चाव कडकडून चावा घेतला. त्याला काय कळेना, त्याचा हात रक्तबंबाळ झाला. त्याने पिंजऱ्याचा दरवाजा उघडाच ठेवला होता, पण तो पोपट बाहेर आला नाही, तो तिथेच फिरत होता गोल. ह्याच्यावरनं कळालं असेल की आज मराठी माणसाची अवस्था काय झाली. पण त्या गृहस्थाने प्रयत्न सोडले नाही. तो आतमध्ये गेला, मलमपट्टी करून परत बाहेर आला, पण त्याने या